एका अहंकारी आणि घमंडी सुनेला तिच्या शिक्षणाचा आणि नोकरीचा खूपच गर्व होता. आणि अशा अहंकारी आणि घमंडी सुनेला जागेवर आणण्यासाठी सासूबाईंनी खूपच चांगली युक्ती केली. नवीनच लग्न करून घरात आलेली सुनबाई मेघा सतत आपल्या सासूचा अडाणी आणि गावंढळ म्हणून अपमान करायची. स्वतः नोकरी करायची म्हणून खूप भाव खायची. एकदा मेघाचे काका पहिल्यांदाच तिला तिच्या सासरी भेटायला आले. परंतु जसे त्यांनी मेघाच्या सासूला पाहिले त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी लगेच मेघाला तिच्या सासूबाईंचे सत्य सांगितले. सासूबाईंचे सत्य ऐकून मेघाची तर शुद्धच हरपली. तिने लगेच आपल्या सासूबाईंची काकांसमोरच. घरात जोरदार लग्नाची तयारी चालू होती. आज मेघाचं लग्न होतं. मेघा आपल्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी होती. मेघाच्या आईवडिलांनी तिच्या शिक्षणावर खूप खर्च करून तिला खूप चांगल्या प्रकारे शिकवले होते. शिक्षणानंतर मेघा एका इंटरनॅशनल कंपनीमध्ये चांगल्या पोझिशनवर काम करत होती. मेघा आजच्या पिढीतील भरपूर शिकलेली मुलगी आहे, परंतु तिला आपल्या शिक्षणावर आणि नोकरीवर प्रमाणापेक्षा जास्त गर्व आहे. तिला असे वाटायचे की ती नोकरी करते म्हटल्यावर सगळ्यांनी सतत तिच्या मागे पुढे करावे. सगळ्यांनी फक्त तिलाच भाव द्यावा. मेघाचा हाच स्वभाव लग्नानंतरही तीळ मात्र बदलला नाही. कित्येकदा तर तिच्या या आकडू स्वभावामुळे समोरच्याला खूप वाईट वाटायचे. परंतु मेघाला याचा याचा काहीच फरक पडत नव्हता. मेघाचे लग्न तिच्या आईवडिलांनी खूप धूमधडाक्यात त्यांच्या जवळ जवळच असणाऱ्या शहरामध्येच करून दिले होते. तिच्या सासरी तिची सासू आणि दोन भाऊ होते. सासरे दहा वर्षापूर्वीच हे जग सोडून गेले होते. लग्न झाल्यानंतर मेघा आपल्या सासरी आली. परंतु सासरी आल्यानंतरही तिचे तेच वागणे राहिले जे आपल्या माहेरी होते, आकडू आणि गर्विष्ठ. ती आपल्या सासूला सुद्धा अजिबात भाव देत नव्हती. जेव्हा बघावा तेव्हा ती तिच्या सासूला आपल्या नोकरीचा धाक दाखवायची की मी नोकरी करते, मग घरातील कामे मी का करू? घरातील कामे तुम्ही करा, मी पैसे कमावते, असे ती तिच्या सासूला बोलायची. मेघाला सासरी येऊन चार दिवस झाले होते. आज तिला स्वयंपाक घरात पहिल्यांदा काहीतरी गोड पदार्थ बनवायचा होता. परंतु ती स्वयंपाकघरात गेली आणि तिच्या सासूला म्हणाली, मी माझ्या आईच्या घरात आयुष्यात कधीही साधा स्वयंपाकघरात पाण्याचा ग्लासही भरून घेतलेला नाही, तर आज इथे मी हा गोडाचा पदार्थ कसा बनवू शकते? सासूबाई, तुम्ही असं करा, काहीतरी गोड तुम्हीच बनवा आणि सांगा की मेघाने बनवले आहे.
सुनबाईचे असे बोलणे ऐकल्यानंतर तिच्या सासूने म्हणजेच अंजलीताईंनी काही न बोलता गोड शिरा बनवला आणि घरातील सगळ्या पाहुण्यांना सांगितले की माझ्या सुनेने खूप छान साजूक तुपातला शिरा बनवला आहे. अशा प्रकारे सुनेच्या हाताने पहिला गोड पदार्थ बनवण्याचा विधी पार पडला. तेव्हा सगळ्या पाहुण्यांसमोर मेघाने आपल्या सासूला साफ साफ सांगितले की घरातल्या कोणत्याच कामाची अपेक्षा माझ्याकडून करायची नाही आणि महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाकघरातील सुद्धा कोणत्याही कामाची अपेक्षा माझ्याकडून करायची नाही, कारण मी त्यामधली मुलगी नाही जी लग्नानंतर सासरी येऊन स्वयंपाकघरात फक्त भाकरी थापते. मी आजच्या काळातील शिकलेली मुलगी आहे, नोकरी करते, पैसे कमावते, त्यामुळे मी घरातले कोणतेच काम करणार नाही. आपली सून घरातील सर्व पाहुण्यांसमोर हे सर्व बोलत होती म्हणून अंजलीताईंनी तिला इशारा करून गप्प राहण्यास सांगितले, कारण अंजलीताईंना वाटत होते की आपली सून दुसऱ्याच दिवशी पाहुण्यांसमोर असं बोलत आहे म्हटल्यावर पाहुणे आपल्याबद्दल काय विचार करतील की मी माझ्या मुलाला कसली बायको शोधली आहे आणि माझ्या सुनेलासुद्धा वाईट साईड बोलतील. त्यामुळे अंजलीताई मेघाला शांत राहण्याचा इशारा करत होत्या. परंतु मेघा आपल्या सासूचा इशारा पाहूनच अजूनच भडकली आणि म्हणाली, तुम्ही हे समजू नका की मी तुमच्या इशाऱ्यावर नाचेल. मी एक बिनधास्त मुलगी आहे, सासूच्या इशाऱ्यावर नाचणारी सून नाही. त्यामुळे मला आपल्या इशाऱ्यावर नाचवण्याचा प्रयत्न अजिबात करू नका. मेघाचे असे बोलणे ऐकून घरातले सगळे पाहुणे मंडळी, काका, मामा, मावशी सगळे तिच्या तोंडाकडेच पाहू लागले. सगळे बोलू लागले की दोन दिवस लग्नाला झाले नाही आणि घरात आलेली नवी नवरी कोणत्या पद्धतीने आपल्या सासूसोबत बोलत आहे. आपल्या सुनेचे बोलणे ऐकून गायत अंजलीताईंना सुद्धा खूप दुःख झाले, परंतु त्या विषय बदलत म्हणाल्या, चला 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 सर्वजण स्वयंपाकघरातला विधी झाला आहे, आता गाजराचा हलवा खाऊन घ्या. शेवटी माझ्या नवीन सुनबाईने सगळ्यांसाठी हलवा बनवला आहे, त्यामुळे सर्वांनी पहिल्यांदा आपले तोंड गोड करा आणि माझ्या सुनबाईला भरपूर आशीर्वाद द्या. सगळे लोक सुनबाई मेघाच्या हातचा हलवा खाऊ लागतात. लग्नानंतर तर अशा खूप साऱ्या विधी असतात. सगळ्या विधींमध्ये सुनबाईची गरजच असते. दुसऱ्या दिवशी अंजलीताई आपल्या सुनबाईला म्हणतात की बाळा, उद्या सत्यनारायणाची पूजा ठेवली आहे. उद्या सगळेच नातेवाईक येणार आहेत. सगळे प्रतिष्ठित आणि मोठ्या वयस्कर लोकांना सुद्धा बोलावले आहे. पूजेनंतर तुला सगळ्यांच्या पाया पडावे लागणार आहे आणि उद्या पाहुण्यांना रिटर्न गिफ्ट देण्यासाठी छोटेसे दिवे पॅकिंग करून ठेवले आहे.
उद्या पूजा झाल्यानंतर ते रिटर्न गिफ्ट देऊन तू सगळ्यांच्या पाया पड. मेघा आपल्या कानामध्ये हेडफोन ला टाकून गाणे ऐकत होती. तिने आपल्या सासूचे बोलणे ऐकलेच नव्हते. गाणं ऐकता ऐकता ती आपली मान डोलावत होती. त्यामुळे अंजलीताईंना वाटले की कदाचित सुनबाईने त्यांचे बोलणे ऐकून मान डोलावून होकार दिला आहे. दुसऱ्या दिवशी सत्यनारायणाची पूजा आटोपली. घरात सर्व पाहुणे मंडळी आले होते आणि पूर्ण मोठा हॉल पाहुण्यांनी भरला होता. आज शेजारचे लोक सुद्धा आले होते. पूजा झाल्यानंतर मेघाचा नवरा रोहित वरच्या खोलीत निघून गेला. सगळे पाहुणे मंडळी मेघाला छान छान गिफ्ट देत होते. थोड्या वेळानंतर अंजलीताई रिटर्न गिफ्ट घेऊन आपल्या सुनेजवळ आल्या, जे पॅकिंग करून ठेवले होते आणि त्या म्हणाल्या, बाळा, सगळ्यांना एक एक करून रिटर्न गिफ्ट दे आणि त्यांच्या पाया पडून आशीर्वाद घे. सगळ्यांच्या पाया पडायचे हे ऐकून मेघा सगळ्यांसमोर अंजलीताईंवर ओरडली आणि म्हणाली, तुम्ही मला काय समजत आहात आई? मी एवढ्या सगळ्यांच्या पाया पडू, ते सुद्धा वाकून? माझी तर कंबर मोडून जाईन. मी कोणाच्याच पायाला स्पर्श करणार नाही, कोणाच्याच पाया पडणार नाही. मी जुन्या जमान्यातील संकु संकुचित विचारांची किंवा तुमच्यासारखी अडाणी गावंढळ नाही आहे. मी आजच्या जनरेशनमधली शिकलेली मुलगी आहे. नोकरी करते, चांगला पगार मिळवते आणि तुम्ही माझ्याकडून अपेक्षा करत आहात की मी या सगळ्या लोकांच्या पाया पडू आणि ते सुद्धा वाकून. माझ्याकडून हे सगळं होणार नाही. आज पुन्हा आज पुन्हा एकदा मेघाने सर्व पाहुण्यांसमोर त्यांच्या अंजलीताईंचा अपमान केला होता. हॉलमध्ये बसलेले सगळे पाहुणे मंडळी आपापसात बोलू लागले की अंजलीताई अशी कशी सून घेऊन घरी आल्या आहेत? ही तर सासूचे काहीच ऐकत नाही. आत्ताच ही परिस्थिती आहे तर नंतर माहिती नाही काय होईल. ही तर मेघा लग्नाच्या विधींनाच मानत नाही आणि जेव्हा बघावा तेव्हा अंजलीताईंना उलट बोलत असते, त्यांचा चार चौघांमध्ये अपमान करते आणि सारखं सारखं आपल्या नोकरीचा तोरा मिरवत असते. आता तर देवच भलं करो अंजलीताईंचे. असली सुनबाई घरात घेऊन आल्या आहेत. आपल्या सुनबाईंचे आणि हॉलमध्ये बसलेल्या पाहुणे मंडळींचे बोलणे अंजलीताईंच्या कानात एखाद्या धारदार बाणांसारखे टोचत होते. अंजलीताईंना असे वाटत होते की कोणीतरी त्यांच्या जोरदार कानाखाली मारली आहे आणि त्याचा आवाज त्यांच्या काम कानात घुमत आहे. तरीही एवढं सगळं होऊन अंजलीताई हिंमत करून आपल्या सुनेला म्हणतात, बाळा, मी कालच याबद्दल तुझ्यासोबत बोलले होते, तेव्हा तर तू हो बोलली होतीस. जर तुला हा विधी पार पाडायचा नव्हता तर कालच सांगायचं होतं. कमीत कमी सगळ्यांसमोर अशा प्रकारे मला खाली मान घालावी लागली नसती. तेव्हा मेघा ओरडून म्हणते की आपलं फक्त सत्यनारायण पूजेचं ठरलं होतं, तुम्ही मला हे रिटर्न गिफ्ट आणि सगळ्यांच्या पाया पडायला कधी सांगितलं? मला तर आठवतसुद्धा नाही. मी तर काल माझ्या खोलीत कानात हेडफोन लावून गाणे ऐकत होते. अंजलीताईंना समजून जाते की सुनबाईंनी त्यांचे बोलणे ऐकलेच नव्हते. तेव्हाच वरच्या खोलीत असणाऱ्या अंजलीताईंचा मुलगा रोहित आपली आई आणि बायको दोघींचे बोलणे ऐकत होता. तेव्हा रोहित आपल्या पत्नीला मेघाला फोन करतो आणि समजावून सांगतो की लग्नाच्या काही विधी असतात ज्यांना मानावेच लागते. तू सुद्धा या विधी पूर्ण कर, यानंतर तुला काहीच करावे लागणार नाही. कसे तरी करून रोहितने समजावून सांगितल्यानंतर मेघा रिटर्न गिफ्ट पाहुण्यांना द्यायला लागली आणि त्यांच्या पाया पडू लागली. परंतु तिच्या चेहऱ्यावर राग स्पष्ट दिसत होता. या सगळ्या विधी पार पडल्यानंतर सगळे लोक आपल्या घरी निघून गेले. सगळे लोक गेल्यानंतर मेघा अंजलीताईंवर चिडते आणि रागात म्हणते की आई, तुम्ही मला स्वतःसारखे बनवण्याचा अजिबात प्रयत्न करू नका. मी माझ्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी आहे. खूप लाडात वाढलेली आहे. आजपर्यंत कधीच कोणाच्या मी पाया पडलेली नाही. आज जर तुम्ही मला इतक्या साऱ्या लोकांच्या पाया पडायला लावलं की आता माझी कंबर तुटली आहे. माझ्या कमरेत खूप वेदना होत आहे. बरं झालं माझे आई बाबा नव्हते. माझं लग्न झाल्यावर ते दादासोबत अमेरिकेला गेले. नाहीतर आज आपल्या मुलीचे असे हाल पाहून नक्कीच तुम्हाला त्यांनी खूप काही ऐकवलं असतं. आज तर तुम्ही रूढी परंपरेच्या नावाखाली आपली चाल खेळली, पण यापुढे माझ्यावर कसलाच दबाव टाकण्याचा प्रयत्न करायचा नाही. एकतर तुम्ही अडाणी गावंढळ असल्यामुळे रूढी परंपरेला मानणारच, परंतु मी या लग्नाच्या विधींना मानत नाही. अंजलीताई आपल्या सुनबाईला समजवण्याचा खूप प्रयत्न करतात की बाळा, असे नसते. लिहिणे वाचणे शिक्षण आपापल्या जागी असते आणि रूढी परंपरा विधींना मानणे आपल्या जागी असते. जर आपली इच्छा असेल तर या सगळ्या गोष्टींना सोबत घेऊन आपण पुढे जाऊ शकतो, परंतु असे नाही की आपण एक गोष्ट मागे सोडून पुढे जाऊ. ज्या पहिल्यापासून रूढी परंपरा चालत आल्या आहेत त्या कराव्याच लागतात बाळा. हे एक जीवन आहे. जीवनामध्ये हे सगळं चालतच राहते. मी पण माझ्या जीवनात सगळं काही केलं आहे. अंज अंजलीताई बोलत बोलतच होत्या की मेघा रागात ओरडली, आता तुम्ही मला सांगणार का मला काय करायला हवं आणि काय नाही? शी, माझे पण काय दिवस आले आहेत. एक अडाणी गावंढळ बाई मला ज्ञान देत आहे आणि मला लेक्चर देत आहे. पप्पांनी फक्त मुलगा शिकलेला पाहिलं आणि एका महिन्याभरातच लग्न लावून दिलं. मला जर माहिती असतं ना माझी सासू अशी अडाणी गावंढळ आहे तर मी लग्नच केलं नसतं. एवढं बोलून मेघा पाय आपटत आपल्या खोलीत निघून गेली.
अंजलीताईंना आपल्या सुनेचे असे वागणे अजिबात आवडले नव्हते. उलट त्यांना जर माहिती असते मेघा एवढी बेशिस्त आणि गर्विष्ठ मुलगी आहे तर त्यांनी तिला सून म्हणून कधीच घरी आणलेच नसते. चांगल्या नोकरीवर आहे, स्वतःच्या पायावर उभी आहे आणि दिसायलाही छान आहे. महत्त्वाचं म्हणजे रोहितलाही पसंत पडली. म्हणून तिच्या भावाला अमेरिकेत जायचं होतं, त्यामुळे महिनाभरातच लग्न करून घेतलं. घरात सून आल्यानंतरही अंजलीताईंचे घरातले काम काही सुटले नव्हते. कारण सूनबाईने तर नोकरीच्या नावाखाली घरातले कोणतेच काम करण्यास साफ नकार दिला होता. ती म्हणाली होती की तुम्ही तर घरीच बसलेल्या असता, तुम्हीच घर संसार सांभाळा, मी नोकरी करते, मला हे सगळं होणार नाही. एक दिवस मेघा ऑफिससाठी निघाली होती, परंतु गडबडीत ऑफिसची एक महत्त्वाची फाईल डायनिंग टेबलवर विसरली. अंजलीताई जेव्हा आपले स्वयंपाकघरातले काम पूर्ण करून बाहेर आल्या तेव्हा त्यांनी बघितले की डायनिंग टेबलवर एक फाईल पडलेली आहे. अंजलीताई ती फाईल ओपन करून पाहू लागल्या. तेव्हाच गडबडीत मेघा घरात येते आणि आपल्या फाईलला सासूबाईंच्या हातात पाहून ती जोरात ओरडते आणि म्हणते, तुम्ही माझ्या फाईलला ओपन करून काय करत होता? मला तर वाटते तुम्हाला लिहिता वाचता देखील येत नाही. मग तुम्हाला माझ्या फाईलमध्ये काय लिहिलं आहे हे कसे समजेल? तुम्ही तर अडाणी गावंढळ. जर शिकलेल्याच असाल तर फक्त मराठी वाचता येत असेल, इंग्लिश तर तुम्हाला येतच नसेल. मेघाचे असे बोलणे अंजलीताईंच्या मनाला खूप लागले. आज त्यांना वाटत होते की आपल्या सुनेला सांगावं की ते अडाणी गावंढळ नाही, त्यांचेसुद्धा शिक्षण झालेले आहे, त्यासुद्धा नोकरी. अंजलीताई हे बोलणारच होत्या की मेघा त्यांच्या हातातून फाईल हिसकावून पुन्हा घरातून बाहेर निघून गेली. आता आज पुन्हा एकदा अंजलीताई बोलता बोलता शांत झाल्या होत्या. एक दिवस मेघाच्या काकांचा फोन येतो आणि काका तिला म्हणतात की ते तिच्या शहरात आले आहे आणि काकांना तिला भेटायचे आहे, कारण ते काका लग्नात येऊ शकले नव्हते. मेघा आपल्या काकांना भेटण्यासाठी खूप आतुर झाली होती, परंतु मेघाने तिच्या काकांना सांगितले की तुम्ही घरी येऊ नका, आपण एका रेस्टॉरंटमध्ये भेटूया. घरी आल्यावर काका आपल्या अडाणी गावंढळ सासूला भेटल्या, त्यामुळे मेघाला लाज वाटत होती. त्यामुळे ती आपल्या काकांना घरी न बोलावता रेस्टॉरंटमध्ये बोलावत होती. ती ऑफिसमधून रोहितला घेऊन काकांना भेटण्यासाठी रेस्टॉरंटमध्ये गेली. काका भेटल्यानंतर गप्पा मारता मारता काकांनी सांगितले की त्यांचं या शहराशी गेल्या पंधरा वर्षापासून जुना संबंध आहे. पंधरा वर्षापूर्वी ते या शहरात आले होते, तेव्हा त्यावेळी या शहरात एक खूप धाडसी आणि बहादूर इन्स्पेक्टर होती. पूर्ण परिसरामध्ये त्यांचा खूप दबदबा होता. आसपासचे लोक त्यांच्या नावानेच घाबरत होते. खूपच इनामदार आणि धाडसी इन्स्पेक्टर होती. मेघा आपल्या काकांचे बोलणे खूपच उत्सुकतेने ऐकत होती आणि तिला असे वाटत होते की त्या सब इन्स्पेक्टरबद्दल काकांकडून अजून जाणून घ्यावे.
तेव्हा ती काकांना म्हणते की काका, तुम्ही त्या इन्स्पेक्टर लेडीला भेटले होते का? तुम्ही त्यांना कसे काय ओळखता? तेव्हा काका म्हणाले, हो, मी त्यांना भेटलो होतो आणि खरंच माझ्या आजसुद्धा आजसुद्धा लक्षात आहे की जेव्हा मी या शहराच्या हायवेजवळ जात होतो तेव्हा हायवेजवळ तीन चार लोक बसले होते. मला रस्ता समजत नव्हता, त्यामुळे मी त्यांना रस्ता विचारण्यासाठी माझी कार थांबवली. तेव्हा ते चारजण माझ्या कारजवळ आले आणि कारच्या काचेला खाली घेण्यासाठी सांगितले. जशी मी कारची काच खाली घेतली तसा त्यांनी दरवाजा आतून खोलला आणि आत येऊन बसले. माझ्या मानेवर सुरी ठेवून म्हणाले, जितके पैसे आणि किमती सामान असेल ते आम्हाला देऊन टाक आणि या गाडीची चावीसुद्धा काढून आम्हाला देऊन टाक. मी खूप घाबरलो होतो आणि भू भीतीमुळे मी सर्व काही त्यांना देऊन टाकले. पण नशिबाने ते माझा फोन घ्यायला विसरले आणि मला रस्त्यात फेकून देऊन माझी कार घेऊन पळून गेले. रस्त्यात पडल्यामुळे माझ्या डोक्याला खूप मोठी जखम झाली होती. खूप सारे रक्तसुद्धा गेले होते आणि त्यामुळे मी बेशुद्ध होऊ लागलो होतो आणि माझा हात आणि पायसुद्धा फ्रॅक्चर झाला होता. जेव्हा मी आजूबाजूला बघितले, माझ्या आसपास कोणीच नव्हते. जसा माझा हात माझ्या खिशात गेला, माझ्या लक्षात आले की फोन तर माझ्याजवळच आहे. पटकन मी जवळच्या पोलीस स्टेशनला फोन लावला, कारण समोरच आपत्कालीन मदत पोलिसांचा नंबर होता. पोलीस स्टेशन खूपच जवळ होते. त्या पोलीस स्टेशनमध्ये त्यावेळी अंजली पाटील इन्स्पेक्टर होत्या. त्या आपल्या दोन पोलिसांसोबत दहा मिनिटात माझ्याजवळ पोहोचल्या. मी त्या इन्स्पेक्टरला पाहून खूपच आश्चर्यचकित झालो, कारण तिची पर्सनॅलिटी अतिशय बिनधास्त, धाडसी होती. कुणालाही हेवा वाटावा अशीच. मला त्या चौघांनी मला त्या चौघांची संपूर्ण माहिती विचारल्यानंतर त्यांनी मला त्यांच्या गाडीत बसवले आणि त्या चौघांच्या गाडीचा पाठलाग करायला लागले. थोडे दूर गेल्यानंतर त्यांनी त्या चौघांच्या गाडीच्या चाकावर फायर केले, त्यामुळे त्यांची गाडी पंक्चर झाली. त्या चौघांनी पळण्याचा प्रयत्न केला, परंतु अंजलीताई त्या चौघांना पकडून अंजलीताईंनी त्या चौघांना पकडून जेलमध्ये टाकले आणि मला माझे सामान परत दिले. मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. मी अंजलीताईंचे मनापासून आभार मानले आणि आज या घटनेला पंधरा वर्ष झाली आहेत. पण मेघा, जेव्हा कधी मी या शहरात येतो ती घटना जशीच्या तशी माझ्या डोळ्यासमोरच येते आणि पुन्हा पुन्हा माझे मन अंजलीताईंना भेटण्यासाठी होते. काकांचे बोलणे ऐकल्यानंतर मेघा उत्सुकतेने विचारायला लागली, काका, त्यानंतर तुम्ही पुन्हा त्यांना भेटले का? तेव्हा काका म्हणाले, नाही बाळा, मी ठीक झाल्यानंतर मी माझ्या पत्नी आणि मुलांसोबत पोलीस स्टेशनमध्ये अंजलीताईंना धन्यवाद करायला गेलो होतो की तुमच्यामुळे मी वाचलो आहे.
तुम्ही मला वेळेवर हॉस्पिटलमध्ये पोचवले नसते तर माहिती नाही माझे काय झाले असते. परंतु पोलीस स्टेशनमध्ये पोहोचल्यानंतर कळाले की इन्स्पेक्टर अंजलींनी दोन दिवसाअगोदरच राजीनामा दिला आहे. बहुतेक त्यांचा काहीतरी पर्सनल प्रॉब्लेम होता, त्यामुळे त्यांनी राजीनामा दिला होता. मी त्यांना कितीतरी ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या मला कुठेच भेटल्या नाही. पोलिसांना त्यांच्या घरचा पत्ता विचारला होता, पण त्यांनी घर बदलले होते आणि त्यांचा पत्ता कोणालाच माहिती नव्हता. मी शोधण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्या भेटल्या नाही, म्हणून मी निघून गेलो. मेघा आपल्या काकांचे बोलणे ऐकून आश्चर्यचकित होत होती आणि तिचे मन इन्स्पेक्टर अंजलींना भेटण्यासाठी होत होते. एकदा तिच्या मनात हे सुद्धा आले की तिच्या सासूचे नावसुद्धा अंजली आहे, मग ती इन्स्पेक्टर अंजली तिची सासू तर नाही ना? परंतु ती पुन्हा विचार करते की नाही नाही, माझी सासू तर अडाणी गावंढळ आहे, ती कशी काय सब सब इन्स्पेक्टर होऊ शकते? ती तर पूर्ण दिवस घरातल्या कामात आणि स्वयंपाकघरात असते. जर मी तिला काही बोलले तर ती पलटून मला उत्तरसुद्धा देत नाही. काका तर म्हणत होते की ती इन्स्पेक्टर खूपच निर्भीड आणि धाडसी बहादूर होती. माझी सासू तर मला बिलकुल धाडसी आणि बहादूर वाटत नाही, त्यामुळे माझी सासू ती अंजली होऊ शकत नाही. हा माझ्या मनाचा भ्रम आहे आणि या जगात एकच अंजली नाही, खूप साऱ्या आहेत. थोड्या वेळानंतर तिथे रोहितसुद्धा आला होता आणि तो काकांना म्हणतो की सॉरी, मला खूपच उशीर झाला, ऑफिसमधून खूप महत्त्वाचा फोन आला होता, त्यामुळे तुमच्या दोघांच्या गप्पा मी ऐकू शकलो नाही. पण काका, तुम्ही इथपर्यंत आला आहात ए तर एकदा घरीसुद्धा चला. तुम्ही इथूनच माघारी जाऊ शकत नाही. तुम्ही आमच्या लग्नातसुद्धा आले नाही, त्यामुळे आता तुम्हाला आमच्या घरी यावेच लागेल. रोहित मेघाच्या काकांना खूप आग्रह करतो, परंतु इकडं मेघाचे अजिबात मन नव्हते की काकाने आपल्या घरी यावे आणि आपल्या अडाणी गावंढळ सासूला भेटावे. तिला तर फक्त जास्त शिकलेल्या माणसांना भेटणे, त्यांच्यासोबत गप्पा मारणे आणि आपल्या स्टेटसच्या लोकांना भेटणेच पसंत होते. ती आपल्या सासूला सासूच समजत नव्हती. तिला असे वाटत होते की ती घरातील मोलकरीणच आहे. रोहितच्या सांगण्यावरून मेघा आपल्या काकांना आपल्या सासरी घेऊन आली. काका हॉलमध्ये येऊन सोफ्यावर बसले. मेघा आपल्या सासूला आवाज देऊन म्हणते की आई, काका आले आहे, जरा चहा बनवून आणा आणि सोबत भजीसुद्धा बनवा, फक्त चहा घेऊन येऊ नका. अंजलीताई जसा चहा आणि भजी घेऊन हॉलमध्ये प्रवेश करतात त्यांना बघून मेघाचे काका उभेच राहतात आणि धावत धावत जाऊन त्यांच्या पाया पडले आणि म्हणाले, अंजलीजी तुम्ही, मी तुम्हाला कुठे कुठे शोधलं नाही आणि तुम्ही माझ्या मेघाच्या सासू आहात मला माहितीच नव्हते. मेघा, तू मला का नाही सांगितले की तुझ्या सासू इन्स्पेक्टर अंजली पाटील आहे?
मेघाचे तोंड काकांचे बोलणे ऐकून उघडे ते उघडेच राहिले आणि ती म्हणाली की काका, तुम्ही काय बोलत आहात? माझी सासू कोणती इन्स्पेक्टर नाहीये. ती साधारण गृहिणी आहे. घरातील सगळी कामं करते आणि तुम्हाला त्यांना पाहून असे वाटते की की त्या इन्स्पेक्टर असतील? नक्कीच तुम्हाला काहीतरी गैरसमज झाला असेल. या इन्स्पेक्टर अंजली पाटील नाहीत, एक हाऊसवाईफ आहेत. तेव्हा काका ओरडले, नाही नाही मेघा, याच अंजलीजी आहेत, इन्स्पेक्टर अंजली पाटील. मला त्यांचा चेहरा खूप चांगल्या प्रकारे लक्षात आहे. अंजलीताई चहा आणि भजीची प्लेट डायनिंग टेबलवर ठेवतात आणि म्हणतात, हो, मीच इन्स्पेक्टर अंजली पाटील आहे. तुम्ही मला बरोबर ओळखलेत. आपल्या सासूच्या तोंडून इन्स्पेक्टर अंजली ऐकून मेघाच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला समजत नव्हते की हे काय होत आहे. तिची सासू इन्स्पेक्टर होती, जिला ती मागच्या चार महिन्यापासून अडाणी गावंढळ समजत होती. त्या आपल्या काळी इन्स्पेक्टर होत्या. मी त्यांचा किती वेळा अडाणी गावंढळ बोलून अपमान केला आहे. किती वेळा माझ्या नोकरीचा धाक दाखवला आहे. पण मला माहिती नव्हते की माझी सासू इन्स्पेक्टर होती. त्यासुद्धा नोकरी करत होत्या. तेव्हा मेघाचे काका म्हणतात, कदाचित तुम्ही मला ओळखले नसेल, पण मी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे ओळखतो. तुम्हाला आठवते का, तुम्ही एकदा रात्री मला चोरांपासून वाचवले होते आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. जर तुम्ही वेळेवर मला हॉस्पिटलमध्ये नेले नसते तर खूप रक्त गेल्यामुळे माझा मृत्यूसुद्धा होऊ शकत होता. मी ठीक झाल्यानंतर माझ्या फॅमिलीसोबत पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला भेटण्यासाठीही आलो होतो. तुमचे मला धन्यवाद करायचे होते, परंतु तुम्ही मला भेटलेच नाही. तिथल्या पोलिसांनी सांगितले की तुम्ही राजीनामा दिला आहे. तुम्ही राजीनामा का दिला? आता तर मेघाचे हृदय जोरजोरात धडधड करू लागले होते. ती हे जाणून घेण्यासाठी उत्सुक होती की खरंच तिची सासू इन्स्पेक्टर होती आणि होती तर का तिच्या सासूने त्यावेळेस राजीनामा दिला होता. तेव्हा अंजलीताई सांगू लागतात की तुम्हाला वाचवल्यानंतर दोन दिवसानंतर माझ्या पतीचा ॲक्सिडेंट झाला होता, ज्यामध्ये ज्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. घरात माझी छो दोन छोटी छोटी मुलं होती. सोबत माझी वृद्ध सासूबाईसुद्धा होत्या, ज्यांची तब्येत खूपच खराब होती. त्यांची काळजी घेण्यासाठी कोणाला एकाला तरी घरी राहणे खूप गरजेचे होते. जेव्हा माझे पती होते तेव्हा ते घरातल्या जबाबदाऱ्या खूप चांगल्या प्रकारे सांभाळत होते आणि नेहमी माझी साथ देत असायचे. त्यांनी असा कधीच विचार केला नाही की मी नोकरी करते आणि ते घर सांभाळतात. आणि तसंही मी घर सांभाळण्यास माझ्या पतीची साथ पूर्णपणे देत होते. ड्युटीवर जाण्याअगोदर घरातील सगळे कामे करून जात होते. सासूबाईंच्या गोळ्या औषधं काढून टेबलवर ठेवून जायचे. मुलांचे टिफिन तयार करून जात होते आणि संध्याकाळी जेव्हा ड्युटीवरून घरी यायचे तेव्हा फ्रेश होऊन सगळ्यांसाठी जेवणही बनवत होते. कधीच कोणत्या कामासाठी मी माझ्या पतीला किंवा सासूला तक्रार केली नाही. मी माझ्या घराला, मुलांना आणि माझ्या नोकरीला खूप चांगल्या प्रकारे सांभाळले आहे. परंतु माझ्या प्रती पतीच्या मृत्यूनंतर मला एकटीला हे सर्व काही सांभाळले जात नव्हते. मी माझ्या मुलांसाठी नोकरी सोडली होती.
पेन्शनचे पैसे येत होते. त्यानेच माझ्या मुलांचे शिक्षण आणि घर खर्च चालू होता. मुलांच्या शिक्षणासाठी मी माझे मोठे घर विकले आणि मुलांना आणि सासूबाईंना घेऊन भाड्याने राहू लागले. नोकरीला सोडणे माझी मजबुरी होती, त्यामुळे मी नोकरी सोडली. आता नशिबाने मुलं चांगल्या नोकरीला लागली आणि घरसुद्धा स्वतःचे आहे. त्यामुळे आता मी निश्चिंत आहे. अंजलीताईंचे बोलणे ऐकून मेघा त्यांच्याजवळ गेली आणि म्हणू लागली, आई, तुम्ही मला कधीच का नाही सांगितलं की तुम्ही तुमच्या काळी इन्स्पेक्टर होत्या? उलट मी तर तुम्हाला किती वेळा अडाणी गावंढळ बोलून तुमचा अपमान केला आहे. तेव्हा अंजलीताई म्हणाल्या, मेघा, मी तुला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, पण कदाचित तुला ते ऐकायचे नव्हते. माझे बोलणे अर्धवट ऐकूनच मला अडाणी गावंढळ बोलून तू निघून जात होती. कधीच माझे पूर्ण बोलणे तू ऐकले नाही. कधीच तू माझ्याशी मनमोकळ्यापणाने गप्पा मारल्या नाहीत. मग मी तुला कशी सांगणार होते? मेघाला आठवले की रोहित तिला आईबद्दल काही सांगायला लागला तर मेघा त्याला गप्प करायची. त्यामुळे रोहितने सुद्धा तिला आईबद्दल काहीही सांगितले नव्हते. आज मेघाला आपल्या चुकीवर खूप पश्चाताप होत होता की ज्या सासूला ती अडाणी गावंढळ समजत होती ती तर इतकी शा शूरवीर बहादूर इन्स्पेक्टर होऊन गेली आहे आणि इन्स्पेक्टर राहण्यासोबतच त्यांनी आपल्या दोन मुलांना आणि आपल्या संसाराला आणि आपल्या वृद्ध सासूला कशाप्रकारे सांभाळले आहे हे तर त्यांचे कौतुक करण्यासमान आहे. आणि मी माझ्याच एका साध्या नोकरीवर किती गर्व करत होते. तरी पण तरी मला अजून कोणतीही मुलं नाहीत, नाही घरातील कोणती जबाबदारी आहे. किती वेळा तरी मी सासूबाईंचा अपमान केला आहे. मेघा आपल्या सासूबाईंची माफी मागते आणि म्हणते, आई, खरंच मला माफ करा. मी तुम्हाला समजण्यात खूप मोठी चूक केली आहे. मला वाटत होते की जगात मी एकटीच नोकरी करते आणि मी माझ्या नोकरीसमोर कोणालाच कधीच मोठं समजलेलं नाही. पण तुम्ही तर माझ्यापेक्षा कितीतरी पटीने पुढे आहात. तुम्ही तुमची नोकरी करून आपल्या मुलांना, आपल्या परिवाराला कसे काय मॅनेज केले आहे, मी तर याबद्दल विचारसुद्धा करू शकत नाही. तुम्ही खरंच खूप महान आहात. तेव्हाच काका म्हणतात की हो हो बाळा, अंजलीताईंनी सगळ्या गोष्टी सांभाळून सगळे चांगल्या प्रकारे मॅनेज केलं आहे. नोकरी सोडल्यानंतर सुद्धा त्यांनी आपल्या मुलांवर कसे संस्कार केले आहेत हे तर आपल्याला सगळ्यांना चांगल्या प्रकारे माहिती आहे. आता मेघाच्या डोळ्यात पश्चातापाचे अश्रू होते. तिचं डोकं आता भानावर आलं होतं. तिने आता विचार केला होता की आज नंतर ती कधीच आपल्या नोकरीवर गर्व करणार नाही आणि आपल्या सासूबाईंना घरातल्या कामांमध्ये सुद्धा मदत करेल. कारण नोकरी करणे म्हणजे हा अर्थ होत नाही की तुम्ही घरातील कामाची जबाबदारी वाऱ्यावर सोडून द्याल. मेघाच्या डोळ्यात अश्रू पाहून अंजलीताई तिचे अश्रू पुसत म्हणाल्या, मेघा, तुला खरंच आपल्या वागण्यावर जर पश्चाताप होत असेल तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव की कधीच कोणाला आपल्यापेक्षा कमी समजायचे नाही. मग तो नोकरी करत असेल किंवा नसेल, परंतु तो कधीच कोणापेक्षा कमी नसतो. प्रत्येकजण आपले आयुष्य जगतच असतात. नोकरी करत नसेल तर याचा अर्थ हा नाही की त्याला काहीच येत नाही. अरे, जो नोकरी करतो त्याला तरी सगळे काही येते का गं?
अंजलीताईंचे बोलणे ऐकून मेघा पुन्हा एकदा आपल्या सासूबाईंची माफी मागते आणि आपल्या सासूबाईंना वचन देते की आता मी कधीच कोणालाच आपल्या आपल्यापेक्षा कमी समजणार नाही. तर मग मित्रांनो, आपल्याला या कथेतून हे समजते की कधीच कुणाला आपल्यापेक्षा कमी लेखू नये. मग तो गरीब असो, श्रीमंत असो, सुशिक्षित असो किंवा अशिक्षित असो, प्रत्येकजण आपल्या संस्काराने आणि आपल्या कामामुळे मोठा होतो. तर मग मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आजची कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.